नमस्कार मंडळी, उर्मिला किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी डाळ पालक बनवणार आहे. त्यासाठी टोमॅटो, डाळ तुरीची घेतलेली आहे, कांदे आणि पालक. डाळ धुवून टाकलेले आहे. पालक चांगला धुवून चिरलेला आहे आणि तो घेतलेला आहे. आता हे सर्व एकत्र कुकरमध्ये टाकायचं आहे आणि दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कांदा चिरून टाकलेला आहे, टोमॅटो अख्खे ठेवलेत. थोडं पाणी टाकायचं आता. मीठ टाकते थोडं. हळद आणि मीठ एकत्र टाकायचं आहे, पण मी हळद टाकायला विसरली होती, मी नंतर हळद टाकली आहे. आता हे कुकरला लावून घ्यायचं, दोन तीन शिट्ट्या करून घ्यायचे. आता शिजलेले आहेत तर त्याचे वरचे सालं काढायचे आहेत. हे बघा, आता हळद टाकले मी. आता हे चमच्याने चांगलं घोटून घ्यायचं आहे आणि फोडणी द्यायची. हे बघा किती छान झालेलं आहे. खूप छान डाळ लागते पालक टाकून. आता फोडणी द्यायचं आहे. तेल, लसूण, कढीपत्ता आणि टाकायचं आहे. जिरं, मोहरी आणि हिंग टाकलं आहे. आता फोडणी दिली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. डाळ आवडली असेल तर सांगा. हे बघा, आता हे मस्त फोडणी झालेली आहे. हे बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.